कोणाची वापरतो का? फक्त गाईचीच का वापरतो? तर गाईची जी पचन संस्था आहे ती बॅक्टेरिया बेस आहे. आपली जी सगळ्यांची आहे ती ॲसिड बेस आहे. ओके, आपण जर परत बाहेर काढलं तर ॲसिड बाहेर येतं, हो ना? कधीतरी एखाद दिवशी जास्ती खाल्लं तर तुम्हाला आंबट ढेकर येतो. काय असतं ते? ॲसिड असतं आणि जळजळतं आपल्याला स्वतःला. पोटात आहे तोपर्यंत ठीक आहे, पण त्याच्यावरती आलं की ते लगेच जळजळतं, कारण ते ॲसिड आहे. आपल्या पोटात इतकं ॲसिड आहे की त्यात काही जर टाकलं तरी ते डायल्यूट होणार आहे. पण गाईच्या पोटामध्ये ॲसिड नसतं, गाईच्या पोटामध्ये बॅक्टेरियाज असतात. आणि ते बॅक्टेरिया जर तुम्ही तिला जर शिजलेलं अन्न दिलं किंवा कुठलंही असं फूड दिलं की ज्याच्याने बॅक्टेरिया मरतील, तर गाईचं पोट बिघडतं, कारण तिच्या पोटात पचवण्यासाठी बॅक्टेरियाज असतात. तर तिच्या शरीरामध्ये जेवढे बॅक्टेरियाज आहेत ते बॅक्टेरियाजना आपण 33 कोटी देव म्हणतो ना, ते ते बॅक्टेरियाज आहेत. आणि आपण म्हणतो गाईच्या पोटात 33 कोटी देव असतात. मग 33 कोटी देव म्हणजे काय? तुम्हाला असं ब्रह्मा विष्णू महेश असं दिसणार आहे का? तसं नाही आहे. ॲक्च्युली जलदेवता, ह्या साईडला तुम्हाला जलदेवता दिसणार, त्या साईडला तुम्हाला लक्ष्मी दिसणार, शेणाच्या ठिकाणी तुम्हाला लक्ष्मी माता दिसणार, अशी दाखवलेली आहे, तुम्ही चित्र बघा ते. तर ते सगळे बॅक्टेरियाज त्या त्या ठिकाणी असतात. आणि जे शेण आहे ते शेण काय करतं, म्हणजे पूर्ण पोटामध्ये 4 पद्धतीचे पार्ट असतात, आपल्याला माहिती आहे, 4 पोटं असतात. ते बॅक्टेरिया फर्मेंटेशन होऊन त्या गवतापासून जे तयार होतं आहे ते शेण म्हणजे बॅक्टेरियाने भरलेलं आहे. आता आपण जी माती बघतोय किंवा तुम्ही शेणखत बघतायत आता तिकडेचं बाहेरचं, तुम्ही त्याला हात लावून बघा, वास घेऊन बघा, तुम्हाला तो पहिल्या पावसाचा सुगंध येतो. तर पहिल्या पावसाचा सुगंध म्हणजे काय असतो? मातीचा सुगंध म्हणतो ना आपण. ॲक्च्युली मातीचा सुगंध नाही, जेव्हा पाण्यामुळे ते बॅक्टेरियाज ॲक्टिवेट होतात आणि ॲक्टिवेट होऊन ते जो सुगंध सोडतात तो बॅक्टेरियाचा सुगंध असतो, तो जलवायू म्हणजे ती माती पौष्टिक माती. आपण म्हणतो ना पावसामध्ये पहिल्या पावसाचा गंध आला म्हणजे काय, तो तो बॅक्टेरियाचा सुगंध आहे. जर ते बॅक्टेरिया त्या मातीत नसतील तर तो सुगंध येणार नाही आणि त्या मातीमध्ये काही जगणारच नाही. जर ते बॅक्टेरिया भरपूर असतील त्याच्यामध्ये मातीमध्ये, म्हणजे आता तुम्ही बघा खत दिलं काहीतरी तर त्या खताला झाडाच्या फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करणार कोणतरी पाहिजे ना.
हं.
आपण गहू नाही खाऊ शकत, आपण चपाती करून खातो, भाकरी करून खातो, म्हणजे कोणतरी आपल्याला मध्ये कन्व्हर्टर लागतो ना.
हं. बरोबर. कन्व्हर्टरला हां.
म्हणजे आपली आई सपोज टू, ती नसेल तर आपले वांदे, ओके नाही.
हं, हं. बरोबर.
मग तो कन्व्हर्ट करणारा तसंच हा बॅक्टेरिया जो आहे ना तो एक प्रकारे त्या झाडांची आई असतो.
ओके.
तो झाडाच्या फॉर्मॅटमध्ये त्याला ते कन्व्हर्ट करून देतो. ते जर त्याला मिळालं नाही तर झाडाला कुठलं फूल फळ काही येणारच नाही आणि आपण सगळेजण उपाशी मरू. त्यामुळे आपण म्हणतो ना बॅक्टेरिया फ्री करणं म्हणजे सगळ्यात मोठा महामूर्खपणा. या जगात बॅक्टेरिया नसतील तर आपण जगू शकणार नाही.
नाही.
सो तिथे बॅक्टेरियाज पाहिजे असतात. मग ज्या जमिनीत बॅक्टेरिया सगळ्यात जास्ती ती जमीन सगळ्यात जास्ती पोषणवाली.
ओके.
आता ज्या जमिनीवरती तुम्ही पूर्ण सफाचट करतात आणि ऊन पडतं खूप जास्ती जमिनीवर, बॅक्टेरिया मरतात, जमिनी ओसाड होतात. युरिया टाकलं, सुफला टाकलं, बॅक्टेरिया मरतात.
मग तुम्ही त्या मृत जमिनीमध्ये काही पण टाका, मग तुम्ही अजून गोण्या गोण्या खत टाकतात, ते होणारच नाही. अंडरस्टँड? सुपीक होणारच नाही जोपर्यंत त्याच्यात बॅक्टेरिया वाढणार नाही तोपर्यंत सुपीक होणार नाही. मग त्या जमिनीमध्ये ओलावा पाहिजे, त्या जमिनीवर कम्प्लिटली मल्चिंग पाहिजे. हे जमिनी जमिनी ओसाड करतात. जमिनी ओसाड झाल्या म्हणजे आपल्या शरीरावरची स्किन काढून टाकली तर काय होईल? आपण मरू का? लगेच नाही मरणार, पण प्रचंड त्रास होईल ना आपल्याला, सगळ्यात जास्ती प्रॉब्लेम सुरू होतील. ते का बरं? मग मल्चिंग, शेतावरचं जे मल्चिंग असतं, म्हणजे शेतावर आपण जे टाकून ठेवतो काहीतरी, तर त्या जमिनीवर बॅक्टेरिया जास्ती असतात, ती जमीन जिवंत असते. जेव्हा आपण ते सगळं रिकामं करतो, एक प्रकारे आपण त्याची स्किन काढून टाकतो आणि मग अशा जमिनीत बॅक्टेरिया वाढत नाही, सुपीकता येण्याचा प्रश्नच नाही.
बरोबर.
मग त्या सुपीकतेसाठी आपण किलोनी शेण बाकीचं घालतो, पण मग काय टाकलं पाहिजे त्याच्यामध्ये? जिथे बॅक्टेरिया नाही तिथे बॅक्टेरिया टाकले पाहिजे ना.
बरोबर.
पण बॅक्टेरिया टाकण्याच्या ऐवजी आपण काय टाकतोय? खतं टाकतोय.
खतं खतं.
आणि दरवर्षी ती खतं वाढवत जायला लागतात. मागच्या वर्षी एका गोणीत झालं, आता 2 गोण्या टाकायला लागल्या. आणि मग एक वेळ अशी येते की जेवढं पीक येतंय त्याच्यापेक्षा जास्ती खतं टाकायला लागतात.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे तुम्हा आम्हाला तर सगळ्यांना त्रास होतोच आहे, पण त्या शेतकऱ्याला आत्महत्या करायला लागते.
हो.
जमिनी ही एवढ्या एकरोनी झालेली, पण उपयोग काही नाही. का? कारण की त्याच्यातून जे येतंय त्यापेक्षा जास्ती त्याला टाकायला लागतं. त्याने काय टाकायला पाहिजे त्याच्यामध्ये? बॅक्टेरिया टाकलं पाहिजे ना. म्हणजे काय टाकणार?
शेण.
शेण टाकायचं.
शेण. बरोबर.
कळलं मग शेण काय इम्पॉर्टंट असतं?
हो हो हो.
शेण टाकलं.
पण मग आता शेण टाकतील समजा, आता बरेचसे लोक आपण सांगितल्यावर लोक शेण टाकतात, पण आता या गाईचं शेण आणि जर्सी गाईच्या शेणामध्ये फरकच आहे.
हां, प्रचंड फरक आहे.
मग लोक आता पाळताय, हे पाळायची लोकांची इच्छा नाही राहिली का ते उत्पन्न कमी येतं ह्याच्याने.
मोठा मूर्खपणा तर तोच आहे.
आणि लोक काय करतायत, व्यावसायीकरणाच्या मागे जर्शीच पाळतात, कारण ते 14-15 लिटर दूध ॲट अ टाइम देतात. मग लोकांना ह्या शेणाचा म्हणजे जे बॅक्टेरियासाठी आपण हे शेण टाकणार आहोत, तर जर्सी गाईच्या शेणामुळे तो बॅक्टेरियाचा आपल्याला प्रकार मिळणार आहे का?
बरोबर. नाही मिळणार. म्हशीच्या शेणातून पण नाही मिळत आणि जर्सीतून पण मिळत नाही.
नाही
मग म्हशीमध्ये पण 33 कोटी देव असतात का?
नाही.
तो पण तर प्राणीच आहे ना. बरं, मग माणसांनी माणसांनी जाऊन शी करावी शेतामध्ये, मिळेल का? नाही ना. शेतातून जे येणार तेच येणार आहे.
म्हणजे ते शेण आहे.
गाईच्या, देशी गाईच्या शेणातच. आता तुम्ही गीर गाईच्या शेणात बघितलं तरी मिळणार. हिच्या गाईच्या, ज्या गाईच्या पाठीवरती असं वशिंड असतं ना छोटंसं हंप, जो हा हंप आहे ना छोटासा इथला खांदा, त्या खांद्यापासून त्या शेपटीपर्यंत सूर्यकेतू नाडी असते.
हां हां हां.
आता त्या हंपमध्ये जेव्हा ते उन्हात फिरतात तेव्हा त्या हंपमधून त्या पूर्ण सूर्याची एनर्जी खेचतात आणि ती एनर्जी त्यांच्या शेणावाटे, मूत्रावाटे, दुधावाटे, खुरांवाटे आणि शिंगावाटे रिलीज करतात.
अच्छा. बरोबर. छान छान.
ती रिलीज झालेली एनर्जी असते ती त्याच्या शेणामध्ये असते.
आणि म्हणून गाय दुधामध्ये पण असते, म्हणून गाईचं दूध सोन्यासारखं पिवळं दिसतं.
बरोबर आहे. बरोबर. हो.
आपल्याकडचं तूप तुम्ही सोन्यासारखं पिवळं बघा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तूप.
जर्सी गाईचं तूप तूप नाहीये.
बरोबर.
बरं, गायच गाय नाहीये मुळात.
बरोबर.
कळली का गडबड?
हो.
नुसतं विष्ठेमध्ये नाहीये ना, गाईची विष्ठा, तिचीच पूजा करतो आपण, बाकीच्या कोणाची पूजा नाही करत ना आपण, धुवून टाकतो.
बरोबर. हं. <chuckles> बरोबर.
हा फरक आहे ना. विष्ठा पण कोणाची, तर ती गायची.
हं.
आणि गाय का बरं, ती गौमाता का बरं आहे, बाकीचे कोणी का नाही आहेत कोणी आपले? तर त्याच्यामध्ये तिची ती प्रोसेस आहे तशी, ते खूप भारी मशीन आहे. तर तुमच्या माझ्यासारख्यांना ती गोष्ट जमणार नाही, ती योनी नाहीच आहे मुळात ती. अंडरस्टँड? तर मग तिचं शेण जेव्हा, आता मला सांगा, गाईकडे दुधासाठी बघितलं पाहिजे की शेणासाठी? आता सध्या गरज कसली आहे,
शेणाची.
कळलं का?
बरोबर आहे.
आणि जर ते तुम्ही टाकाल तर तुम्हाला भरभरून अन्न मिळणार आहे. बरं, त्या गाईला तुम्हाला वेगळं काय नाही करायचं आहे, शेतातलंच उगलेलं अन्न तिने खाल्लं तर ती चांगली वाढणार आहे. बरं, गाईला धान्य नको आहे. मूळ आपण काय करतो, गाईची पूजा करायची, तिला आपण धान्याची चपाती खायला घालतो, तिचं पोट बिघडवतो आपण.
हं.
गाय धान्य खाण्यासाठी बनलेली नाही.
बरोबर.
गाईला तुम्ही धान्य द्या बघा दुसऱ्या साईडने, जसं तसं धान्य बाहेर येईल.
हां.
गाय धान्य खाण्यासाठी बनलेली नाहीये, गाय पाला खाण्यासाठी बनलेली आहे.
बरोबर आहे.
गो ग्रास म्हणून तुम्ही गो ग्रास द्यायचं असतं, तुम्ही गो घास देताय.
हां.
गो ग्रास म्हणजे काय, तिला गवत द्यायचंय. आपण तिला आपलं जेवण करून खाऊ घालतोय. मला सांगा, तुम्हाला सगळ्यांना वाघसिंहाचं जेवण पचेल का? मरणार नाही, पण पचेल का? त्रास होईल ना. किंवा तुम्ही जर गाईने जर तिचं अन्न तुम्हाला भरवलं, पचेल का? तुम्ही रवंथ करू शकतात का? नाही करू शकत ना. तुम्ही तुमचं अन्न खाल्लं पाहिजे, तिला देताना काय तिचं अन्न दिलं पाहिजे. तिला कच्चंच द्यायचं आहे, तिला कधीच शिजलेलं द्यायचं नाही आहे, कारण तिच्या पोटातले बॅक्टेरिया जातात, ते लाडू करून खाऊ घालतात, किती प्रॉब्लेम्स होतात. लाडू म्हणजे तिळाचे लाडू देतात संक्रांतीला, एक लाडू द्या ठीक आहे, पण अशा 50 लोकांनी 50 लाडू दिले एकाच दिवशी दिल्यावर तिचं काय होईल?
हो.
तुम्हाला पुण्य मिळेल की पाप मिळेल? तुम्ही किती पूजा करणार, पापच होणार तुमच्याकडे.
हो.
आणि घरामध्ये आपण जे तुप आणून लावतो, किंवा आता त्या तुपाच्या बरण्यांवरती लिहिलेलं असतं not for food purpose, फक्त पूजेसाठी वापरा. पूजेसाठी वापरा म्हणजे काय? आता मला लक्षात घ्या, एखादी वाईट गोष्ट आतमध्ये घ्यायची आहे तुम्हाला, तर ॲटलिस्ट तुम्ही तोंडाने कंट्रोल करू शकता की बाबा मला हे खायचं नाही आहे, पण तुम्ही श्वास कंट्रोल करू शकाल का?
हं.
जेव्हा आपण दिवा लावतो मग तेव्हा गाईच्याच तुपाचा दिवा का लावायचा असतो? कारण दिवसभर तो सुगंध आणि तो त्या ज्या एनर्जीज आहेत त्या बाहेर पडल्या पाहिजे, त्या आपल्या पोटात गेल्या पाहिजे, आपल्या शरीरात गेल्या पाहिजे.
हं.
पण जेव्हा आपण हे पेट्रोकेमिकल, ते पेट्रोलियमपासून बनवलं जातं, जे पेट्रोल बनवल्यावर जे उरलेले ऑइल्स असतात ना, त्याच्यामध्ये तुपाचे सुगंध टाकून ते तुपाचे पार्ट विकले जातात.
हं.
ते विकलं जातं तूप म्हणून, दिसायला ते साजूक तुपासारखं दिसतं.
आता हल्ली बघा मेणाच्या जिलेब्या, लाडू असे विकायला आले, ते दिसण्यापुरतं ठीक आहे, पण मग तो लाडू खायचा का? तो दिसताना तर दिसतोय ना लाडूसारखा, मग तुम्ही खाणार का तो?
नाही ना. हो, हो, हो.
मेणाची जिलेबी आहे, मग खाणार का तुम्ही? दिसायला ती जिलेबीसारखी दिसते, 100% रंग सेम आहे, म्हणून खाणार का? नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की ते तसं आहे. प्लास्टिकचे तांदूळ आले, प्लास्टिकची अंडी आली आहेत, मग ती खाणार का?
हो.
कळलं ना? का नाही खात आपण? नाही, काहीतरी गडबड हे कळतं, ते शिजतं पण सगळं होतं, पण काहीतरी गडबड हे कळतं. कोबी प्लास्टिकचा आलाय, ओके, ते शिजतं कारण ते स्वस्तामध्ये बनतं आणि सेम दिसतं, पण आपण ते खाल्लं पाहिजे का? नाही. मग सेम तुपासारखं दिसतंय आणि 600 रुपयात मिळतंय, मग ते खाल्लं पाहिजे का आपण?
हो.
साजूक तूप म्हणून आपण जे 500-600 रुपयाचं खातो ते 200 रुपयात बनतं.
बरोबर आहे.
आणि 200 रुपयात कुठलं तूप बनवू शकतं मला सांगा? 200 रुपयात दूध तरी मिळेल का?
नाही, नाही.
तुम्ही आता इथे बघता, दूध काढून त्याचं दही होऊन त्याचं लोणी काढून तूप बनायला किती प्रोसेस असते.
हो. बरोबर आहे.
आता एवढ्या गायींना खायला घालणं, आता गाय काय वर्षभर दूध देते?
हं.
वर्षभर दूध देत नाही, मग वर्षभर ती खातेच ना. पण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात.
हं.
मग तुम्हाला जे तूप बाहेर मिळतंय ते कसं पॉसिबल आहे 200 रुपयात मिळेल?
हं.
बरं, त्याच्यापेक्षा म्हणजे ते मिळणारं तूप, खाण्याचं तूप, त्याच्यापेक्षा घातक ते देवाचं तूप, देवाचं तेल, देवाचं तूप म्हणून वेगळं आलं. देवाची पूजा आपण सगळ्यात भारी वस्तूने करणार की सगळ्यात स्वस्त वस्तूने करणार?
<chuckles>
सगळ्यात चांगल्या ना, सगळ्यात चांगल्या.
बरोबर.
आणि जे आपण खाऊही शकत नाही अशा वस्तूने तुम्ही पूजा कसली कराल, देवाची की राक्षसाची?
बरोबर आहे.
तुम्ही कळत न कळत राक्षसांची पूजा करताय. प्रसन्न कोण होणार?
राक्षस. जर
राक्षस प्रसन्न होणार ना. तुम्ही त्या तुपाचा दिवा जर देवाला लावाल तर देव प्रसन्न होईल की राक्षस प्रसन्न होईल?
राक्षस राक्षस
राक्षस प्रसन्न होईल. राक्षस प्रसन्न झाल्यावर आपले का तब्येती अशा झाल्यात? आपण चांगलं जेवतोय, भरपूर मेहनत करतोय, मेहनत करून पण आपल्याला पाहिजे ते रिझल्टच येत नाहीये, पोरं बाळं आजारी पडतायत, बरं जे धट्टे कट्टे ते तुमचं ऐकत नाहीये, भलत्याशी लग्न करतायत, काय वाटेल ते करतायत, घरामध्ये फक्त स्ट्रेस येतो. कशामुळे? कशामुळे? सगळं चांगलं असून, पैसे आहे सगळं आहे, पण स्ट्रेस आहे, माणसं मरतायत बसल्या जागी, कशामुळे? आपल्याला फक्त वाटतं की अस्वच्छ खाल्लं की आजारी होतो. नाही ना, पण आता आपण फार स्वच्छ खातोय सगळे, पण तरी आजारी का? हार्ट अटॅक बसल्या जागी अटॅक येत आहेत, हॉस्पिटल भरून वाहत आहेत, कशामुळे? ह्या सगळ्याच्या मागे एकच आहे, आपण पूजा राक्षसांची करतोय. राक्षसांची पूजा करतोय म्हणजे ज्या गोष्टीने राक्षस प्रसन्न होईल अशा गोष्टी वापरतोय,
हं.
खातोय.
खातोय.
हो, जागा होती
आपल्यातला पण राक्षसच जागा होतोय ना. आपल्यातला देव जागा होतोय की राक्षस जागा होतोय?
राक्षसी प्रवृत्ती.
रोज दिवसभर तुम्ही कांदा लसूण खा, राक्षसी प्रवृत्ती येणारच तुमच्यामध्ये, बरोबर की नाही? देवाची प्रवृत्ती जागी कधी होईल? जेव्हा तुम्ही देवाचं अन्न खाल. तुम्ही लोणी खा बघा, तूप खा बघा, तुम्हाला राक्षसी प्रवृत्ती येणारच नाही अंगामध्ये.
कळल्या गोष्टी? किंवा कधी कधी आपण असे डोकं चालेनासं होतो, मंद होतो, डोकं मंद होतं, बधीर होतं. महत्त्वाचं कारण, म्हशीचं तूप खातो आपण, म्हशीचं दूध पितो आपण, म्हशीसारखेच होणार. म्हैस कशी असते, समोरून गाडी आली तरी काय नाही, काय तिकडे काय व्हायचं, हिला कापून टाका, मला काय प्रॉब्लेम, मी आपली चिखलात लोळणार, फुल मजा करणार. तशी वृत्ती वाढली नाही का आता?
बरोबर.
म्हशीचं दूध, त्याच्या मागे मुख्य उद्देश आपल्याला वाटतं म्हशीचं दूध, मग हत्तीचं प्या ना, हत्ती तर 50 लिटर दूध एका वेळी देतो,
नाही.
नाही पित ना आपण. गाढवाचं प्या, गाढवासारखे बना, दूध जास्ती आहे ना, कसलं दूध पिताय, व्हेरी इम्पॉर्टंट. आपण गाडीमध्ये फक्त टाकी भरली म्हणून होत नाही ना, मग टाकीमध्ये पेट्रोल टाकल्यावर गाडी चालेल का? मर्सिडीज घेतली आणि म्हटलं की नाही जरा जरा स्वस्तामध्ये आपण पेट्रोलच्या ऐवजी रॉकेल टाकूया, टाकू का आपण मर्सिडीजमध्ये? का नाही टाकणार? चालेल ना गाडी, थोडी तरी चालेलच, पण का नाही टाकत आपण रॉकेल?
मशीन खराब.
What about our, आपण काय खातो? अंडरस्टँड? आपण जे खातोय, आपण हा विचारच नाही करत की माझ्या मशीनसाठी मी, हे माझं शरीर आहे ना, मी नाही आहे ना ही, मी आता गेली तर हे शरीर आहे, त्याला मारून टाकायला तर पडून राहू दे, काय फरक नाही पडणार, राईट? हा माझा हात आहे, हात म्हणजे मी नाही आहे, माझा हात आहे, अंडरस्टँड? म्हणजे हे आपल्याला दिलेलं टूल आहे, हे म्हणजे मी नाही आहे, मी काहीतरी वेगळे. तुम्ही म्हणणार दीपाली गेली, हे म्हणजे टूल आहे. आता हे टूल आपल्याला नीट ठेवणं गरजेचं आहे ना, तर आपण सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊ शकतो. कम्प्युटरला पाण्यात टाकाल का, धुवून काढाल का? मोबाईलला धुवून काढाल का? नाही ना. का बरं? ते तर आपण न धुता एवढी वर्ष वापरतोय,
बंद पडली.
म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्याला वापरायचं कसं, पण आपल्या शरीराला कसं वापरायचं
हं.
आपल्याला नाही माहिती, म्हणून ते मध्येच बंद पडतं, मध्येच टर्न ऑफ होतं ना अचानक. आतापर्यंत चांगला होता, आता काय झालं, गेला.
अटॅक आला.
बरोबर आहे.
पण ते असे गुल कशामुळे होतात माहिती का? त्याचं प्रमाण वाढलं म्हणजे तुम्ही चुकीचं वापरतायत काहीतरी ना.
बरोबर.
आणि काय चुकीचं करतोय तर आपण रोज काय खातोय पितोय ते चुकीचं आहे. कळलं? आता रोज तुम्ही म्हणाल मी भाजी पोळीच खाते, पण मग तो गहू कशापासून बनलाय? गहूच गडबडवाला असेल तर मग पुढचा सगळाच प्रॉब्लेम ना. अशी एक म्हण आहे, जैसा खाओगे अन्न वैसा होगा तन, और जैसा होगा तन वैसा रहेगा मन. <laughs> टेस्टी आहे का मी? <laughs> तर ती ऐकते सगळं, ती रिलॅक्स झाली बघा आता किती. तर ही जी गोष्ट असते ना की आपण काय खातोय तसे आपण बनतो, जसे आपण बनतो तसं आपलं मन काम करतं, आणि बाकी सगळ्या गोष्टी फक्त मनावर असतात. चप्पल नको चाटू. तर आपण काय अन्न खातोय, आता थोडीशी गोष्ट फक्त सांगते आणि मग आपण पुढे जाऊया.
आपल्या पूर्ण पृथ्वीवरती एनर्जीचा स्रोत काय मुख्य?
सूर्य.
सूर्य.
मग आपण जाऊन सूर्यात बसूया, किती वेळ बसू शकाल?
बरोबर, जो सण होते तोपर्यंत बसू, नंतर
बरोबर आहे.
5
काय? हां.
5 मिनिटं.
मिनटं, अर्धा तास, 1 तास, त्याच्या पलीकडे नाही.
हो.
कारण ते आपलं डायरेक्ट फूड नाही आहे.
हं.
पण एनर्जी कधी क्रिएट नाही करता येत आणि कधी संपवता नाही येत.
डिस्ट्रॉय.
ती एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्वर्ट होते.
दुसऱ्या
कन्वर्ट होते.
आता ही जी एनर्जी आहे, ही एनर्जी जर आपल्याला हवी असेल तर ती आपल्याला कशी मिळते? आपल्याला आपल्या अन्नाच्या स्वरूपातून मिळते.
अन्न.
पण आपल्या अन्नात ती एनर्जी यायला पाहिजे ना पहिले. ह्या संपूर्ण पृथ्वीवर भारतीय गौमाता म्हणजे वशिंड असलेली गौमाता हा एकमेव प्राणी आहे जो सूर्याची एनर्जी बॅक्टेरियामध्ये कन्व्हर्ट करू शकतो किंवा ह्या फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. मग जेव्हा ती फिरते, तिला ऊन पाहिजे, ती फिरते तेव्हा ती तिची एनर्जी घेते, खाते पिते सगळं, सूर्याची एनर्जी घेते, तिच्या दुधावाटे आणि ह्या सगळ्या 5 गोष्टींवाटे तिची एनर्जी रिलीज करते. आणि जिथे तिची ती सगळी एनर्जी पडते त्याच्यातून जे अन्न तुम्ही खाल, तुम्हाला जी ताकद येईल ना ती ताकद तुम्ही फील करू शकता. 1 महिना फक्त गाईच्या शेणावरती बनलेलं अन्न खा, 1 महिना. तुम्हाला मला काहीच एक्सप्लेन नाही करायला लागणार, ह्याच्यासाठी कुठल्या सर्टिफिकेटची गरज नाही आणि काय नाही. 1 महिना गाईच्या शेणावरती बनलेलं अन्न खा. गाईचं शेण हा, म्हशीचं नाही, बकरीचं नाही, कोंबडीचं नाही. बघा, म्हणजे तुम्हाला त्याचं एक्झाम्पल, जैसा खाओगे अन्न वैसा रहेगा तन, त्याचं तुम्हाला एक्झाम्पल देते सिम्पल, की नुसती म्हण नाही आहे, ती कशी सिद्ध होते. आपण बघा गावातली एखादी गावठी कोंबडी बघा, पकडून दाखवा तिला, पकडता येते का बघा.
नाही.
चिकन शॉपमध्ये जातो तिथे कोंबड्या रिकाम्या वरतीच बसवलेल्या असतात,
हो. हो, हो, हो.
हालतच नाहीत.
तिला वजन काट्यावर ठेवा तरी ती हलू शकत नाही. का बरं माहिती आहे?
नाही, नाही, नाही.
का बरं माहिती आहे? ती जेव्हा पोल्ट्रीतून येते ना तेव्हा ती त्या कोंबडीचं वय काहीच नसतं, ती 4-5 आठवड्याची असते फक्त.
अन्न.
हं.
एवढी मोठी कशी बनते?
बरोबर.
पोल्ट्रीमध्ये जेव्हा ती असते ना तेव्हा 8 दिवसापूर्वी ती एवढीशी असते, आणि तिला इथे जेव्हा तिला विकलं जातं तेव्हा तिला इंजेक्शन देऊन एवढं बनवलं जातं ती स्वतःच्या पायावर उठू शकत नाही, उठू शकत नाही, ती चालूच शकत नाही.
हं.
तुम्ही तिला मारून टाका तरी ती काही नाही करू शकत, आणि तुम्ही काही नाही केलं तरी ती मरणारच आहे, कारण तिला एवढे इंजेक्शन दिलेले आहेत. पूर्वी आपण फ्लॉवर बघायचो एवढा एवढाच यायचा, आता एवढा येतो. काय असतं?
हो.
इंजेक्शन्स असतात, औषधं असतात. 2 दिवसापूर्वी फ्लॉवर एवढा होता, आज पाठवायचा मार्केटला एवढा झाला. आज तुम्हाला नाही वाटत का हो, बाहेर आपण सगळीकडे फिरतो, 90% लोक आपल्याला अशी दिसतात की ते धड चालू शकत नाही आहेत.
हो.
काय कमी खातात की चुकीचं खातात की पैसे नाहीत त्यांच्याकडे खायला, म्हणून अशी अवस्था झाली. ते जे फुगलेत ना ते पोल्ट्रीतलं औषध जातं कुठे, ते इंजेक्शन जातात कुठे, ते तुमच्या माझ्याच पोटात जातात.
पूर्वी 8-8, 10-10 पोरं व्हायची, आता होतच नाही. IVF centre किती आहेत का बरं सांगा मला,
क्षमताच नाही ना त्याच्यात राहिली शरीरात.
कशामुळे सांगते, कशामुळे सांगते.
तेच अन्नामुळे.
अन्न जे असतं ना, नैसर्गिक अन्न असतं, गावठी फळ कुठलं पण घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप बिया मिळतील, गर कमी बिया जास्त.
हम्म.
पपई.
बिया कशासाठी असतात? पुनरुत्पादनासाठी. ओके, हे नैसर्गिक फळ असेल तर बिया मोठ्या मिळणार, बिया जास्त मिळणार. आता असं झालंय की पूर्वी शेतकरी काय करायचा, जे लावलेलं असायचं त्यातलं सगळ्यात बेस्ट असेल ते हेरून ठेवायचा, ते बियाण्यासाठी ठेवायचा आणि बाकीचं सगळं काही विकायचं. ओके, 4 फळं 5 फळं त्याला पुढच्या वर्षीच्या बियाण्यासाठी म्हणून ते चालून जायचं, तेवढं पुरून जायचं. हे होतं गावठी बियाणं. ओके, आणि पुढच्या वर्षी त्याच्यातून चांगलं शेत यायचं आणि सगळं व्हायचं. पण मग आता असं व्हायला लागलंय की जेव्हापासून बियाण्यांच्या कंपन्या आल्या, बियाण्यांच्या कंपन्या आल्यावरती आता ह्या वर्षी त्यांनी पिकवलं, पुढच्या वर्षी त्यांच्याकडून कशाला कोण विकत घेईल, त्यालाच बिया येतात ना. पण तसं नाही करत ते. बियाणं तुमच्याकडे येताना त्या बियाण्याची नसबंदी केली जाते.
असं.
जे तुम्ही मार्केटमधून जर एखादा टोमॅटो विकत आणला तर तो टोमॅटो पिकेल, त्याचं तुम्ही जर झाड लावलं, झाड पण येईल, पण त्या झाडाला फळं नाही येणार,
हं, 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 हं. येणार नाही. फळ नाही असं.
कारण त्या बियाण्याची नसबंदी केलेली.
ओके.
तुम्ही बघा, तुम्ही बाजारातून भाज्या बिज्या आणा आणि लावा, लावून बघा त्याचं हे येईल, पण त्याला वरती काही येणार नाही अजून, कारण त्या फळाची नसबंदी झालेली ऑलरेडी त्या बियाण्याची. अंडरस्टँड? जेनेटिकल चेंजेस असतात आणि ती फळं आपण परत परत खातो, त्या भाज्या आपण परत परत खातो, आपल्यामध्ये IVFची गरज पडणारच.
पडणारच आहे. ओके.
हार्मोनल इम्बॅलन्स पहिले कधीच का नव्हते?
बरोबर आहे. हा आता अगदी मोठा प्रॉब्लेम झालाय.
थायरॉइड एवढा जास्ती का आला?
बरोबर आहे.
PCOD एवढं जास्ती का झालं? आपण फक्त म्हणतो की काय बायकांना कामं नसतात करायच्या, पूर्वीच्या बायका एवढं काम करायच्या.
हो.
अरे पण काम करायच्या म्हणजे काम करायची एनर्जी होती.
हो, बरोबर आहे.
ज्या माणसाला एनर्जी देणार तुम्ही काही दिलंच नाही, म्हणजे तुम्ही पाव खा आणि काम करा, जमेल का?
हं.
नाही जमणार.
नाही, नाही.
भाकरी खा, काम कराल, एनर्जी मिळेल, ठीक आहे. पण मग ही पाव खाते म्हणून एनर्जी मिळत नाही, लहानपणापासून ती आतापर्यंत तेच खाते. बरं, ती भाकरी ज्याची बनलेली आहे अन्न, ती भाकरी तुम्ही खा, पण ती निकृष्ट दर्जाच्या ज्वारीपासून बनलेली खा, तुम्हाला त्याची मजा नाही येणार, म्हणजे एनर्जी नाही मिळणार. जी लोक पूर्वीच्या बायका काम करायच्या ना, त्या बिना खताचं अन्न खात होत्या, म्हणून त्या काम करू शकत होत्या, आणि काम करू शकत होत्या म्हणून त्या हेल्दी होत्या, किंवा उलटं त्या हेल्दी होत्या म्हणून काम करू शकत होत्या, कारण की त्यांनी खाणं बिना खताचं खाल्लं.
हं. बरोबर. बरोबर आहे. एक्झॅक्टली.
आता मी खूप खत घातलेलं खाणं तुम्हाला डबल दिलं
बरोबर.
तरी तुम्ही हेल्दी व्हाल का?
नाही.
पण कमी खत घातलेलं किंवा बिना खताचं खाणं जर तुम्हाला अर्धीच भाकरी मिळाली, ते म्हणतात ना आम्ही अर्धी भाकरी खाऊन जगलो, पण तुम्ही तुमच्या मुलांना ते दिलंय का?
हो. हं. <laughs> नाही, नाही, नाही.
बरोबर.
मग ही गडबड तिथे पण आहे ना.
बरोबर आहे.
1975 नंतर ज्यांचा जन्म आहे
म्हणजे सगळेच.
त्यांची आजची कपॅसिटी खूप कमी आहे.
हो.
एक्झॅक्टली.
का बरं माहिती आहे? कारण त्याच्यानंतर 1975 नंतर आपल्याकडे परमिशन्स मिळाल्या खतांना
बरोबर.
आणि आपल्या सगळ्यांच्या अन्नामध्ये खत आज विषासारखं पसरलंय.
पसरलंय.
हरित क्रांती.
हा, हरित क्रांती आणि श्वेतक्रांती.
हरित क्रांती झाली मग.
श्वेतक्रांतीमध्ये जर्सी आणि होस्टन आले आपल्याकडे.
हं.
ते दूध पण दूध नाहीये,
बरोबर.
बरोबर.
गाय बदलली.
बरोबर.
आणि मला खरं सांगा, आज आपल्या गाईला शेणासाठी वापरलं पाहिजे की दुधासाठी वापरलं पाहिजे?
शेणासाठी.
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 का बरं ते कळलं?
हो.
तिच्यासाठी नाही, आपल्यासाठी.
आपल्यासाठी.
बरोबर.
आपण जगणार नाही, आपली पोरं कशी जगतील? आता अजून 40-50 वर्ष आपण सगळेजण जगू, ऑन अन ॲव्हरेज 60 वर्ष जास्तीत जास्त अजून.
बरोबर.
त्याच्यानंतर आपली मुलं असतील, त्यांचं काय असेल? आणि त्या मुलांना होणारी मुलं त्यांचं काय असेल? त्यामुळे हीच वेळ आहे. जर आत्ता आपण हालचाल नाही केली ना तर पुढे गडबड माजलेलीच आहे सगळी.
मुलांसाठी तर IVF शिवाय त्या लोकांना पर्याय नाही आता. आता झालंच आहे तसंच म्हणजे.
पर्यायच नाही. पण मग काय अर्थ आहे त्या गोष्टींना सगळा? म्हणजे गडबड आहे ना.
हो.
जे जे स्वतःची पुनरावृत्ती नाही करू शकत आहे पुढे काय? आणि आपण अपेक्षा करतोय नोकऱ्या करून त्यांनी हे करावं, म्हणजे कसला विचार करतोय आपण नोकरीचा?
हो.
आणि मला महिनाभराला पोटापुरतं मिळालं बस झालं, ही कसली वृत्ती आहे?
नाही, खरंच. बरोबर आहे.
म्हणजे इतके कोत्या मनोवृत्तीचे झालो की बाबा ती कोंबडी म्हणते ना खुराड्यातली की मला आजचं खायला मिळालं बस झालं,
बरोबर आहे.
बाकी सगळ्या मरतील त्यात मी मरेल. आणि ते आपण ॲक्सेप्ट करतोय. म्हणजे घराघरात कॅन्सर पसरलेला आज. आपल्याला वाटतं गावचं घर फार भारी, पण गावामध्ये घराघरात कॅन्सर पसरलेला आहे.
हो.
तो कशामुळे? कॅन्सर आपण जे खातोय त्याच्यामुळे पसरतोय. तुम्ही वरण भातच खाताय, पण वरण भातातून जर तुमच्याकडे विष पोचलंय तर उपयोग काय त्या वरण भाताचा? हो ना? त्या गाईला तिथपर्यंत पोहोचवू शकतात. आणि आज काय झालंय, दुसरी बाजू अशी झाली आहे की सवनीतांनी मुद्दा उचलला की 15 लिटर देणारी गाय असेल तर ही गाय कशाला सांभाळा? मुळात ती गायच नाही आहे, जर्सी ही गायच नाही, पशु येतो. तिच्या समोर तिच्या वासराला कापून टाकलं तरी काही फरक पडत नाही, तिला फक्त तिचं खायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही त्यांच्यासारखं खाल प्याल तर तुम्ही त्यांच्यासारखेच होणार. सध्या तसं चालूच आहे ना.
तर तो प्रकार तर काही अर्थ नाही आहे. दुसरी गोष्ट की मग ही गाय दूध देत नाही, मग हिला सांभाळायचं कशाला? तर आता गाय ही दुधासाठी असते का? गाय ही सगळं आपलं आयुष्य बॅलन्स करण्यासाठी असते. प्रत्येक घरात 2 गायी असल्या पाहिजे. जे प्रत्येक घरात म्हणजे किती गायी आपल्याकडे असायला पाहिजे होत्या, ज्या होत्या अगोदर तेव्हा भारतातून सोन्याचं घर होतं.
हो.
आज त्या नाही राहिल्यात. आज 100 घराच्या मागे एक गाय सुद्धा नाही आहे.
गावामध्ये नाही भेटत तर.
हां, आणि तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे आता इथे तरी कोकणात उरल्या सुरल्या आहेत, पण बाकीच्या ठिकाणी तर जर्सी हे गावठी गायच मिळत नाही. घर शेणाने सारवायला शेण कुठे?
पूर्वी लग्न झालं मुलीचं तर तिला गाय द्यायचे, गाय द्यायचे.
तिला गाय दिली जायची. म्हणजे ह्या ज्या गोष्टी ह्या इम्पॉर्टंट आहे. घराचा मुख्य बॅलन्स आहे तो गाय. तुमच्या घरामध्ये जो मध्यभागी पिलर असतो ना, तो पिलर अडचण होते म्हणून आपण काढून टाकतो का हो?
नाही.
काय होईल तो काढून टाकला तर?
पडेल.
घर कोसळेल.
पडेल. तसं झालंय, आपल्या घराचा मुख्य आधार होता गाय, त्याला जर आपण काढून टाकलं तर काय होईल आपलं?
कोसळेल घर.
तसंच होतंय. अंडरस्टँड? सो ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे. आणि ती गाय आता लोक सोडून देतात का बरं? कारण प्रॅक्टिकली त्यांना नाही जमत आहे. काय करणार आता, घरातली 2 म्हातारा म्हातारी गेल्यावरती किंवा त्यांचे गुडघे बसले, त्यांनी पण शेवटी खताचंच खाल्लं,
बरोबर.
नाही सांभाळतात गाई, मग काय करायचं? आता आम्हाला रोज अशा पहिले पहिले मजा यायची आम्हाला, गाय फुकट मिळाली आपल्याला म्हणून. सुरुवातीला मजा आली, नंतर कळायला लागलं की लोक जबाबदारी झटकतात. त्यापेक्षा आपल्याला गाईला प्रॉफिटमध्ये आणलं ना, प्रत्येक गाईच्या मागे 2000 रुपये एका माणसाला मिळाले तर 4-5 गाईवाला श्रीमंत माणूस होईल आपल्या गावामध्ये आणि प्रत्येक घरात पैसा जाईल.
बरोबर आहे. हं.
मग काय करता येऊ शकेल? मग त्या गाईला प्रॉफिटमध्ये आणायचं काम आम्ही करायला लागलो. असं नाही की 20 गायींचा गोठा केला म्हणजे 40,000 रुपये मला मिळाले त्याच्यासाठी मी करते,
हो.
हं, हं.
तो विषय असा नाही आहे. पण मला खरंच 20 गायींच्या गोठ्यामधून 2 लाख रुपये कमवून दाखवायचे, जेणेकरून लोक त्याला कॉपी करतील.
बरोबर.
बरोबर.
एक्झॅक्टली.
तर कोणी गाई सोडेल का? बरं, आता तुमच्याकडे कोंबड्या आहेत ज्यांचा उपयोग नाही आणि एक सोन्याची कोंबडी आहे जी सोन्याचं अंड देते, तुम्ही कोणाला लाड कराल?
सोन्याच्या कोंबड्या.
कारण तुम्हाला माहिती की ही देते, हो की नाही?
हो.
तर तुम्ही तिला सांभाळाल. पण आज माझ्याकडे जी गाय आहे ती मला काय देऊ शकते तेच मला माहिती नाही, कारण आम्ही म्हशीचं दूध पिलंय,
बरोबर.
कळलं? ते माहितीच नाही ना, असा विषय झाला. तर ही गाय आपल्याला काय देऊ शकते ह्याचा जो अभ्यास होता, आम्ही अभ्यास नाही केला, आम्ही शोधून काढतोय फक्त.